मी एक सर्वसामान्य शेतकरी, थोडी भाषा रपटप येते मला, काही थोडं जास्त बोलता येत नाही, तर ती समजून घ्या. मी डाळिंबाची शेती 8/8/89ला स्टार्ट केली. मी तसा दहावीला स्कॉलर विद्यार्थी, परंतु आमच्या पिढीचा शेतीचा व्यवसाय आमचा. आमच्या वडिलांपासून मी 62 वर्षाचा, माझ्या त्यावेळेस मी लहान असताना मी ऐकायचो की आपल्याला मायक्रोन्यूट्रिएंट द्यायला पाहिजे, सल्फर द्यायला पाहिजे, हे आमचे वडील मला सांगायचे. म्हणजे मला सांगायचं आहे काय की आमच्या रक्तातच शेतीचं होतं, त्याच्यामुळे मला क्षेत्र 5 एकर होतं. त्या जमिनीत कॅल्शियम कार्बोनेट 17% आणि पाणी तर नव्हतंच, परंतु शेतीच करायची, का करायची मला माहीत नाही. मी दहावीला पाहायला आलेलो आणि माझा मुलगाही पाहायला आलेला. आणि आम्हाला म्हणजे मला सांगायचं आहे की आमच्या रक्तातच शेती असल्यामुळं आम्हाला स्वप्न शेतीची पडतात, आम्हाला दुसरी स्वप्नच कुठली पडत नाही. आम्ही ह्या बागेत गेलो, त्या प्लॉटमध्ये गेलो, असेच स्वप्न पडतात. आम्ही इकडे तिकडे बघत नाही, ते अर्जुनासारखं फक्त फक्त एक डोळाच बघतो, बाकी त्याच्यामुळं आमचा भान बरोबर लागतो. त्याच्यामुळं आम्हाला शेतीमध्ये प्रचंड यश मिळालं. आज माझ्याविषयी म्हणजे सांगायचं म्हणतो क्षेत्र भरपूर झालं, म्हणजे हेक्टरमध्ये. आणि डाळिंब हे आमच्या वडिलांनी जमीन घेताना एकदम हलकी घेतली. लोक सांगायचे की काळी जमीन दाखवायला जायची, तर आमच्या वडील मलाही घ्यायची नाही. म्हणजे आमच्या वडिलांना त्यावेळी दूरदृष्टी होती, त्याच्यामुळे त्यांनी फळबागा करायच्या म्हणून ती शेती घेतली आणि आम्हीसुद्धा त्याच्यामध्ये मन लावून शेती केली. आणि प्रथम आम्ही डाळिंबाची शेती करायला लागलो. प्रथम आम्ही डाळिंब शेती केल्यानंतर जे होतं ते सगळं आम्हाला झालं. पहिल्यांदा 5 भार फेल गेले, कर्ज झालं, मग रडून नारळ फोडला, नारळ फोडला, अक्षरशः रडून झालं, कर्ज होतं, परंतु हार नाही मानली, दुसरी परत केली शेती. आणि एक सांगतो तुम्हाला, 1992ला आम्हाला 4 एकर डाळिंबात त्या टायमाला 4 लाख रुपये झाले तिथं. आणि नंतर मी एक बोर 1.5 एकर केली होती, त्याच्यामध्ये मला 1.5 एकरामध्ये 2.5 लाख रुपये झाले. मग मी त्यावेळेस मला 2.5 लाख रुपये म्हणजे इतके मोठे होते की मला प्रचंड मोठी रक्कम होती. तिथून माझ्या जीवनात टर्निंग पॉईंट होता. मला सांगायचं आहे काय, शेतीमध्ये भरपूर पैसा आहे, फक्त शेतीमध्ये गुंतवणूक थोडी आज केली तर किती वर्षांनी मिळेल ती माहीत नाही, पण परतावाही मिळतो. तुम्ही काळ्यावर विश्वास ठेवा, काळ्या तुम्हाला देईल, परंतु कधी देईल ते माहीत नाही. तुम्ही बघा, सर्व्हिस करतो आपण 10-10 वर्षे 10-10 हजारा करतो. मला नाव ठेवायचं नाही कोणाला, का पुढं भाग आपण सांगत होईल. तुम्ही जर 4 वर्ष जाऊन काढला, 4 वर्ष, तर तुम्हाला शेती भरपूर देईल. फक्त काय होतं लोकांना की आपल्या शेजाऱ्यांनी सांगायचं, पोर काय करतो, शेती करतो, लागा याला कुठंतरी लाव, सिस्टम काहीतरी कर. मला काय म्हणायचं, म्हणजे आपली मानसिकता अशी झाली, त्याला मानसिकता व्हायला कारणीभूत म्हणजे आपण आपलं वागणं हे असतं. तुम्ही या शेतकरी आमच्या मी माझे जे मित्र आहेत शेतकरी तुम्ही बघितलं तर तुम्हाला कुठल्याच अँगलने शेतकरी वाटणार नाही. का एकदम आम्ही म्हणजे आमच्या घरी म्हणजे एकदम असे सगळ्या सिस्टीम बसवल्या आहेत, सगळे सोलर सिस्टीम बसवले आहेत. आमच्या घरी AC VC, आम्ही इतकं मी शेतकरी शेती असंच असं केलं आहे. मला सांगायचं आहे काय, शेतीमध्ये सुद्धा तुम्हाला लाईफ जगता येतं. आणि कोण म्हणतो शेतकऱ्यामध्ये माझ्या सुना कॉम्प्युटर इंजिनियर आहे, एक आहे म्हणजे हे आपले तुमचे ENTCमध्ये एक इंजिनियर झालेले आहे, एक BCom झालेले आहे, एक लेक्चरर होते. तर सर्वच आता आम्ही शेतीमध्ये सुखाने करतो. शेती असंच म्हणजे जे आपल्याला दाखवलं ना की मुंडासं घातलेला, दाढी वाढलेला, काहीतरी भीक मागितलेला, तसं शेतकरी नसायलाच पाहिजे. शेतकरी कसं आहे, खेचून आणणारा पाहिजे आणि मिळतं. तुम्ही मी माझ्या आयुष्यात बँकेचं कर्ज काढलं. म्हणजे मला बँकेचं बोलतोय त्यामुळे चुकीचं वाटतंय, परंतु मी माझ्या आयुष्यात बँकेचं कर्ज काढलेलं नाही, कधीच काढलं नाही, मला स्लिपच भरता येत नाही. असे शेतकरी मला वाटतं थोडेच असतील. मी कधीच कर्ज काढायला गेलो नाही. मी सगळ्या प्रकारचे म्हणजे ते सुविधा आहेत, तुम्ही माझ्या घरी या, सगळ्यांचं मी स्वागत करतो. तुम्हाला या बघायला माझं म्हणजे आता शेतीचं कसं आहे मी सांगतो कशासाठी, लोकांना वाटतं शेतकरी म्हणजे झोपडी अमकं तमकं. तुम्ही माझा बंगला बघा, 1 एकरमध्ये बंगला आहे माझा. म्हणजे मला सांगायचं काय, म्हणजे हे मोठी थोडंसं ओव्हर होतं आहे, म्हणजे श्रीमंती आज पैसा पैसा जाईल सारखं, पण तसं नाही. मला सांगायचं आहे काय, शेतीमध्ये प्रचंड माणूस मिळू शकतो.
हॅलो. हां,
म्हणजे मला तर भरपूर मिळालं आहे माझ्या आयुष्यात.
बँकेतच आहे.
मला आणि आमचे मित्र आहेत, तुम्हाला अक्षरशः खोटं वाटेल, ज्या लोकं माझ्यावर रडत असतील ती लोकं नानामाळी असतील काय असतील, अजून मला आम्हाला तुम्ही म्हणायचो तुला मला आयुष्यात बघायचं आहे की 10 लाख मिळाले, त्या आम्हाला आमच्या 1 कोटी रुपये यावर्षी शेवग्यात मिळाले.
हो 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 हो, सांगतोय. हा, पाठवलाय का? मेसेज आलाय का?
म्हणजे मला काय सांगायचं आहे, तुम्ही कष्ट तुम्ही सांगा 1 कोटी मिळाले, हा त्याच्यामध्ये सगळ्या सुविधा आहेत. फक्त कसं आहे, देर आहे लेकिन अंधेर नाही. शेतीमध्ये गुंतवणूक चांगली आहे. आणि काय होतंय, आपण कुणाला अवलंबून राहायचं नाही. कुठली सबसिडी मिळेल काय मिळेल, शेतकऱ्यांना ती सबसिडी कोण देतच नाही. कारण आपल्याकडे माणसं नसतात ते सबसिडी काढायला भानगडायचं. त्यामुळे मी कधी सबसिडी भानगडीत पडलो नाही. शेततळी केली काय केली, मी कधी कुठलाच कागद मी कधी द्यायला गेलो नाही. म्हणजे मी आता स्वाभिमानाने जगलोय आणि स्वाभिमानाने शेतकऱ्यांनी जगलं तर तुमच्याविषयी सगळे लोक येतात.
सांगा म्हणला नुसतं.
तुम्ही चमत्कार झाल्याशिवाय तुम्हाला नमस्कार कोण घालत नाही. तुम्ही चमत्कार दाखवायला पाहिजे. मी कोण आहे, का ते बापाचा मोठा आहे, कोण तुम्हाला विचारत, पवाराचा आहे का कोणाचा आहे, कोण बघत नाही. तुम्ही ते नाही नाही तुम्ही काम दाखवायला पाहिजे. मला म्हणजे आता कसं होतं, मोठी माणसं सांगायचं नाही. माझी लोकं अपॉइंटमेंट घेऊन येतात शेतकरी असून, येऊ का, किती वाजता येऊ, तुम्ही झोपणार का, कधी झोपणार, म्हणजे इतकी टायमिंग लोकांना पाडलं. म्हणजे मला सांगायचं आहे का, तुम्ही काम करा. मी सकाळी 7ला शेतात जातो, मी आणि माझी बायको धारा काढतो. तिथं आम्ही धारा काढल्यानंतर 9ला येतो आणि 7 ते 3पर्यंत मी शेतात असतो.
7 ते 3पर्यंत 11 वाजता जेवण करतो आणि 3च्या पुढं मात्र 5 वाजेपर्यंत कोणाची गाठ घेत नाही. कोणी असलं तरी कोणाची गाठ घेत नाही. माझं काय असतं, वाचन असते. मी आंतरराष्ट्रीय पुस्तकं इकोता कारवार अमकं ते पाकोचा अमकं तमकं काय असेल ते सर्व वाचन केले. कोणाचे आत्मचरित्र वाचले, यशवंत चव्हाण साहेबांचं वाचले, कोणाचे बाबा कदमाची कादंबरी वाचलीन, शेतीची पुस्तकं वाचलीन. आणि तुम्ही सांगा, वाचन केल्याशिवाय तुम्हाला काय समजत नाही. वाचन केल्याशिवाय जग कुठं आहे समजत नाही, अर्थव्यवस्था काय चालली समजत नाही. त्याच्यामुळं नुसतं मोबाईल आहे, त्याचा उपयोग तुम्ही कसा करून घ्यायला पाहिजे.